नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण जगभरात साजरी करण्यात आली. त्याच अनुषंगाने बदलापूर पूर्व येथील मोहमपाम या उच्चभ्रू सोसायटीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीम आणि बुद्ध गीतांचा शाहिरी नजराणा पेश करण्यात आला. क्रांतीशाहीर शीतल साठे व शाहीर सचिन माळी व इतर सहकलाकारांसोबत नवयान महाजलसा या विचारांची महफिल सादर करण्यात आली. धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठानातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सचिव व इतर पदाधिकाऱ्यांनी ठळक वार्ताशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. तर काय सांगाल, 13वं वर्ष आपल्या संघटनेचं, एकंदरीतच भीम जयंती साजरी झाली आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि नेमका उद्देश काय सर?
ॲक्च्युली मोहनपाम परिसरामध्ये आम्ही 2013पासून ही जयंती साजरी करतोय. पहिल्यांदा संयुक्त जयंती म्हणून साजरी करण्यास सुरुवात केली एक 4 लोकांपासून. आज तकरीबन 125 कुटुंबांपेक्षा जास्त कुटुंब आज आमची संख्या आहे आणि सर्व या 125 कुटुंबांच्या माध्यमातून ही जयंती एक मोठ्या प्रमाणात उत्सव साजरी होते आणि आज 13वं वर्ष आहे, जे आज चांगल्या प्रकारे आणि आपल्या ध्येय आणि उद्दिष्टाला धरून कार्यक्रम चालू आहे. मुलांच्या भवितव्याचा विचार करून मुलांच्या शैक्षणिक कसे कार्यक्रम घेता येतील, त्या सगळ्या गोष्टी आज सगळे तरुण आमच्यासाठी जोडलेले आहेत आणि तेच आता आज या गोष्टीला पुढे घेऊन जाण्याचे काम करत आहेत.
मुळात सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या तुम्हा सर्वांना तुमच्या चॅनलच्या मार्फत या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजच्या जयंतीबद्दल बोलायचं झालं तर आपण धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठान या संघटनेमार्फत टोटल जयंती तर आपण करतोच, परंतु जयंती न करता विविध माध्यमातून ह्या पुरुषांचे विचार हे इतर जनसामान्यापर्यंत कसे पोहोचतील हा एक ऑब्जेक्टिव्ह ठेवून आम्ही संपूर्ण तरुण पिढी आपल्यासमोर आलो आहोत. त्यासाठी आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये संस्थेच्या निमित्ताने आम्ही संस्थेच्या माध्यमातून एक कार्यक्रम घेतलेला आहे. जानेवारीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की क्रांती दिवस असतो, त्यासाठी आम्ही भीमा कोरेगाव या ठिकाणी धम्मसरीचं आयोजन केलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये महानायिका उत्सव या ठिकाणी आम्ही नियोजित केलेला आहे. महानायिका उत्सव ज्याप्रमाणे जिजाऊंचं महत्त्व, अहिल्याबाई होळकरांचं महत्त्व असेल, सावित्रीबाईंचं महत्त्व असेल, हे लोकांपर्यंत, इथल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हेतू हा आमच्या तरुण मंडळीचा आणि आमच्या संस्थेचा आहे. त्याचप्रमाणे मार्च आणि एप्रिल महिन्यात तर जयंतीचा उत्सव असतोच. त्या व्यतिरिक्त छत्रपती संभाजी महाराजांचं महत्त्व लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवण्यासाठी आपण जून महिन्यामध्ये संभाजी महाराजांची जयंती देखील करत आहोत. त्याचप्रमाणे पुढे जाता आम्ही जुलैमध्ये शाहू महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. फक्त जयंती साजरी करणं आमचा उद्देश नाहीये, तर ह्या महापुरुषांचे विचार लहानांपासून ते थोरांपर्यंत कसे पोहोचतील यासाठी आमचा मानस आहे. आणि शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही बुद्धिस्ट एंटरप्रेनर कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. सो तो आमचा हेतू आहे त्यामागचा. त्याचप्रमाणे जर पुढे जाता तर आम्ही नुकताच करिअर गायडन्सचा या ठिकाणी एक कार्यक्रम घेतलेला आहे. सो करिअर गायडन्सचा हा कार्यक्रम फार त्या कार्यक्रमाला अफाट गर्दी होती आणि संपूर्ण लोकांनी त्याचा लाभ घेतला मोहनपाम वासियांनी. त्याचप्रमाणे पुढे जाता आम्ही बाल संस्कार शिबिराचं देखील आयोजन केलेलं आहे. सो आणि संविधान दिवस देखील आम्ही साजरा करतो. ते सविस्तर पत्रक आम्ही तुम्हाला देऊ आणि महापरिनिर्वाण दिन देखील आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. सो असा एकंदरीत संस्थेचा आमचा नियोजित कार्यक्रम हा पुढील वर्षासाठी आम्ही सेट केलेला आहे. धन्यवाद.
सुप्रीम जय बदलापूरमधल्या उंच समजल्या जाणाऱ्या मोहनपाम सारख्या सोसायटीमध्ये आम्ही गेली 13 वर्षापासून धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून तिथे सर्व महापुरुषांची जयंती अगदी खेळीमेळीच्या वातावरणात सर्व समाजाला धरून आम्ही या ठिकाणी साजरे करतो. जसे आता माझ्या मित्राने सांगितल्याप्रमाणे यावर्षी आम्ही वर्षभराचे असे जे 12 कार्यक्रम आखलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा कार्यक्रम म्हणजे आज आपण शाहिरी जलसा या ठिकाणी आपण साजरा करतोय. त्या शाहिरी जलसामध्ये राष्ट्रीय लेवलचे कलाकार जे सचिन माळी आणि श्रीकांत साठे यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य आपल्या धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे. जय.
माझं नाव रोशन वानखेडे, मी मोहनपाम याचा रहिवासी आहे. सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने एवढं हे सांगायचं आहे, समस्त बदलापूरकरांना हे सांगायचं आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय आहे. जे बुद्धाची संकल्पना आहे त्या संकल्पनावरती आम्ही लोक काम करत आहोत आणि या संकल्पना घेऊन आम्ही समस्त बदलापूरमध्ये जे रहिवासी आहेत, जे सोसायटीमध्ये रहिवासी आहेत, त्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की ज्या संकल्पनाला घेऊन आम्ही लोक काम करत आहोत, ही बहुजन हिताय बहुजन सुखाय ही व्यवस्था, ही संकल्पना आपल्याला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवायची आहे. ते पोहोचवण्यासाठी जे साधन आहे ते म्हणजे प्रबोधन आहे आणि प्रबोधनासाठी आपल्याला कार्यक्रमाचं आवश्यकता आहे. मला सांगायचं आहे याच्यामध्ये हे की कोणाही व्यक्तीमध्ये जर आपल्याला परिवर्तन करायचं असेल तर परिवर्तन करण्यासाठी त्याच्यामध्ये पहिले विचार परिवर्तन करणं गरजेचं आहे आणि विचार परिवर्तन केल्याशिवाय आपण कोणत्याही प्रकारचं परिवर्तन करू शकत नाही. त्यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करणं, समाजाला एक करणं आणि समाजाला एक करून त्याच्यामध्ये विचार परिवर्तनाची भावना निर्माण करणं हे खूप गरजेचं झालेलं आहे. कारण की आपण दिवसेंदिवस बघत आहोत, दलित समाज असणार, मागासवर्गीय समाज असणार, आदिवासी समाज असणार, यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती अन्याय अत्याचार होत आहे आणि जर हे आपल्याला थांबवायचं असेल त्यासाठी कुठेतरी समाजामध्ये एकजूट होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी विविध कार्यक्रमाचं आकलन करणं, विविध कार्यक्रमाचं नियोजन करणं आणि त्यांना समाजाच्या माध्यमातून त्यांना एक करणं ही खूप मोठी काळाची गरज झाली आहे आणि त्या अनुषंगाने धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठान काम करत आहे. मला सांगायचं एवढंच आहे की बदलापूरमध्ये तुमच्यावरती कुठेही कोणत्या प्रकारचा अन्याय अत्याचार होत असेल, धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठान हे तुमच्याशी, तुमच्या पाठीशी उभी राहणार, तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होऊ देणार नाही अशी हमी घेतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.